सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
वस्त्रनगरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या इचलकरंजी शहरात दिवाळीच्या पावन पर्वानिमित्त श्री महालक्ष्मी पूजन मंगलमय, आनंदमय आणि भक्तिभावानं साजरं करण्यात आलं. शहरातील सर्व व्यापारी, उद्योगपती, यंत्रमागधारक, कामगार तसंच नागरिकांनी आपल्या घरी, कार्यालयात, कारखान्यांमध्ये आणि यंत्रमागांवर लक्ष्मी मातेची विधिवत पूजा करून समृद्धी, सौभाग्य आणि व्यवसाय वृद्धीची प्रार्थना केली. दिवाळीच्या उत्सवी झगमगाटात संपूर्ण शहर सुवर्ण तेजानं उजळून निघालं. सकाळपासूनच इचलकरंजीत उत्सवाचं वातावरण होतं. बाजारपेठांमध्ये गर्दी, फुलांच्या माळांचा सुगंध, मिठाईचा दरवळ आणि सजावटीच्या वस्तूंनी भरलेली दुकानं पाहून दिवाळीचा जल्लोष अनुभवाला येत होता. यंत्रमाग क्षेत्रातही पूजनाचा जल्लोष ओसंडून वाहत होता. कामगारांनी आपल्या यंत्रांवर कुंकू, अक्षता आणि फुलं वाहून देवीचं पूजन केलं. औद्योगिक परिसरातील कारखाने, कार्यालयं, वस्त्रोद्योग युनिट्स आणि व्यापारी प्रतिष्ठानं आकर्षक विद्युत रोषणाईनं, रंगीबेरंगी फुलांच्या माळांनी आणि कलात्मक तोरणांनी सजवण्यात आली होती. महिलांनी पारंपरिक पोशाख परिधान करून मंत्रोच्चारांसह पूजन केलं. काही ठिकाणी सामूहिक आरती स्पर्धा, देवी स्तोत्र पठण तसंच सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. देवीच्या मूर्तींना सोन्याच्या आणि चांदीच्या दागिन्यांनी, फुलांनी आणि सुगंधी दिव्यांनी सजवण्यात आलं होतं. भक्तांच्या ओठांवरून श्री महालक्ष्मी माता की जय आणि जय देवी लक्ष्मी माताचे घोष सतत घुमत होते. दिवसभर शहरातील प्रत्येक कोपऱ्यात भक्तिभावाचं आणि मंगलमय वातावरण होतं. संध्याकाळी शहरातील प्रमुख चौक, बाजारपेठा आणि वस्त्रोद्योग क्षेत्रातील रस्ते झगमगत्या दिव्यांनी उजळून गेले. लक्ष्मीपूजनानंतर एकमेकांना शुभेच्छा देत नागरिकांनी गोडधोड फराळ आणि मिठाईचा आस्वाद घेतला. लाडू, चकली, करंजी, शेव, अनारसे यांचा सुगंध घराघरात दरवळत होता. लहान मुलं फटाके फोडत आनंद साजरा करत होती, तर वडीलधारी मंडळी एकमेकांना शुभेच्छा देत सौहार्दाचं बंध दृढ करत होती. यंत्रमागधारक आणि उद्योग क्षेत्रातील मालक वर्गानं या दिवशी आपल्या यंत्रांना देवीचं रूप मानून पूजन केलं.
यंत्रांवर फुलं, हार, हळद कुंकू वाहून देवीचं स्वागत करण्यात आलं. औद्योगिक क्षेत्रातील पूजनावेळी वातावरणात आरत्या आणि घंटानादानं भारावलेपण पसरलं. शहरातील प्रमुख वस्त्रोद्योग संघटनांनी सामूहिक पूजनाचं आयोजन केलं होतं. अनेकांनी या दिवशी नवे करार, नवे व्यवहार आणि नव्या योजनांचा शुभारंभ करून नव्या आर्थिक वर्षाची सुरुवात केली. रात्री फटाके, आतषबाजी आणि संगीताच्या तालावर सजलेलं शहर पाहण्यासाठी नागरिकांनी कुटुंबासह रस्त्यावर गर्दी केली. आकाशात झेपावणाऱ्या फटाक्यांच्या रोषणाईनं इचलकरंजी शहर चमचमीत झालं. हॅपी दिवाळी आणि जय महालक्ष्मीचे बॅनर आणि रंगीत विद्युत झळाळीनं बाजारपेठा, गल्लीबोळ आणि चौक अधिकच उजळले. श्री महालक्ष्मी पूजन हा इचलकरंजीच्या सांस्कृतिक आणि व्यावसायिक परंपरेचा अविभाज्य भाग आहे. वस्त्रनगरी म्हणून ओळख असलेल्या या शहरातील व्यापाऱ्यांसाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. धन, वैभव आणि समृद्धीचं प्रतीक असलेल्या या पूजना दिवशी प्रत्येक नागरिकानं भक्तिभाव, आनंद आणि ऐक्याची जाणीव अनुभवली. दिवाळीच्या या मंगलप्रसंगी श्री महालक्ष्मी पूजनामुळं इचलकरंजी शहर श्रद्धा, सौंदर्य आणि ऐश्वर्याच्या झगमगाटात न्हावून निघालं. फुलं, दिवे, रोषणाई, फराळ, मिठाई आणि आनंदाच्या जल्लोषात वस्त्रनगरीनं पुन्हा एकदा आपली सांस्कृतिक परंपरा, भक्ती आणि ऐक्य यांचा सुंदर संगम साजरा केला.